सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साक्री तालुक्यात भारतीय जनता पार्टी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कार्यकर्त्यांचे ऑनलाईन सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे भाजप जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, धुळे जिल्ह्याचे भाजप सदस्य नोंदणी अभियानाचे प्रमुख निरीक्षक श्री किशोर संघवी, तसेच निखिल ठाकरे, रवींद्र निकम, के टी सूर्यवंशी, चंद्रजीत पाटील, विक्की कोकणी, सुवर्णा आजगे, बाबा पठाण, संजय आहेरराव, प्रमोद गांगुर्डे, ॲडव्होकेट शेवाळे, ॲडव्होकेट भोसले यांच्याकडून कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त भाजप सदस्य नोंदणी अभियानात सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचे आवाहन केले. यावेळी साक्री तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना ऐंशी हजार सदस्य नोंदणी करण्याचे टार्गेट वरिष्ठांकडून देण्यात आले आहे. पक्षाचे सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त लोकांना भाजप सदस्य नोंदणी अभियानात जोडण्याचे काम करायचे आहे. या कार्यक्रमासाठी यावेळी सी गो पाटील महाविद्यालयात साक्री यांच्या सभागृहात मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी साक्री चंद्रशेखर आहेरराव.
भारतीय जनता पार्टी संघटन पर्व सुरू आहे आणि संघटन पर्व अंतर्गत साक्री मंडल, पिंपळनेर मंडलांची आज या ठिकाणी कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये सर्वांना मी या ठिकाणी सांगितलं की प्रत्येक पदाधिकारीने, कार्यकर्त्याने किमान अडीचशे सदस्य या ठिकाणी करावेत आणि या कार्यशाळेमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडनं एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. या जिल्ह्याचं लक्ष भारतीय जनता पार्टीचे सदस्य करण्याचं दोन लाख ब्याण्णव हजार आठशे आहे आणि या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता आणि जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या उत्साह पाहता, सदस्य नोंदणीच्या संख्या पाहता ही सदस्य नोंदणी धुळे ग्रामीण भारतीय जनता पार्टीची चार लाखाच्या पुढे जाण्याची शक्यता आहे आणि या चार लाखाच्या पुढे जात जात जाण्याची आमचा संकल्प करत असताना या संख्येमध्ये साक्री तालुक्याचाही मोठा या ठिकाणी सहभाग राहणार आहे, कारण साक्रीमध्ये नगरपंचायत भारतीय जनता पार्टीच्या आधिपत्याखाली आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य या ठिकाणी बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी कामाला लागलेला आहे. आणि या कार्यशाळेमध्ये आम्ही संकल्प केलेला आहे की पक्षानं दिलेला टार्गेट या ठिकाणी या विधानसभाने पूर्ण करण्याचं या ठिकाणी मला आश्वासित केलेलं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे जे कोणी सभासद या ठिकाणी आज या कार्यशाळेमध्ये झाले त्यांचं मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.